नमस्कार मंडळी, मी आहे तुमची आशा दिदी. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत: महिलांवरील हिंसाचाराविरोधात कृतीसाठी संघटन, आशासाठी मार्गदर्शक पुस्तिका. ही पुस्तिका तुम्हाला महिलांच्या वेदना ओळखायला, योग्य वेळी मदतीचा हात द्यायला, गावात बदल घडवायला प्रेरणा देईल. चला तर मग महिलांना आवाज देऊया, हिंसाचाराविरोधात एकत्र उभे राहूया. कोणत्या महिला हिंसाचारासाठी अधिक असुरक्षित असतात? हिंसा कोणत्याही महिलेसोबत होऊ शकते, पण काही महिला विशेषतः अधिक धोक्यात असतात. त्या पुढीलप्रमाणे: दारिद्र्यात राहणाऱ्या महिला, अनाथ मुली किंवा एकल पालक असलेल्या मुली, वडील किंवा पती नसलेली मृत बेपत्ता महिला प्रमुख कुटुंबे, दारूचे व्यसन असलेला पती असलेल्या महिला, निराधार महिला, वृद्ध किंवा गंभीर आजारांनी त्रस्त महिला, अपंग महिला किंवा अपंग मूल असलेल्या माता, वंचित किंवा अल्पसंख्याक समाजातील महिला, लैंगिक कामगार, लैंगिक अल्पसंख्याक महिला, लेस्बियन किंवा बायसेक्शुअल महिला, राज्य चालवलेल्या आश्रम किंवा निवारागृहातील महिला, आपत्ती व संघर्षग्रस्त परिस्थितीतील महिला, पूर, भूकंप, चक्रीवादळ, दंगल, युद्ध, दहशतवाद, पालक किंवा कुटुंब गमावलेल्या मुली अधिक शोषण व तस्करीच्या धोक्यात असतात. कोणती लक्षणे व चिन्हे तुम्हाला सतर्क करायला हवीत? अनेकदा महिला हिंसेबद्दल थेट सांगत नाहीत. ASHA Didi म्हणून तुम्ही संकेत ओळखणे महत्त्वाचे आहे. शारीरिक लक्षणे: चेहरा किंवा डोळ्यांभोवती जखमा, कानांवर मार, ऐकण्यास अडचण, सैल किंवा तुटलेले दात, अस्पष्ट तक्रारी, सतत अंगदुखी, सुन्नपणा, खालच्या पोटात वेदना. गर्भावस्थेतील संकेत: कारण नसताना गर्भपात. मानसिक लक्षणे: नैराश्य, भीती, चिंता, झोपेच्या समस्या, आत्महत्येचे विचार किंवा प्रयत्न. लैंगिक हिंसाचाराची शंका निर्माण करणारी लक्षणे: दीर्घकाळ खालच्या पोटात वेदना, वारंवार लघवी, जळजळ, ताप. एस टी आय लक्षणे: योनीत खाज, असामान्य स्त्राव, गाठ, सूज, जखम. लहान मुलांमध्ये लैंगिक आजार, गंभीर इशारा. चार. महिलांवरील हिंसेचे परिणाम. जीवित परिणाम: जखमा, भाजणे, दीर्घकालीन वेदना, हाडे मोडणे, अपंगत्व, कुपोषण, मृत्यू. मानसिक परिणाम: आत्मसन्मान कमी होणे, नैराश्य, चिंता, आत्महत्येचा धोका. बॅटर्ड विमेन सिंड्रोम दीर्घकालीन हिंसा सहन करणाऱ्या महिलांमध्ये दिसतो. प्रजनन आरोग्यावर परिणाम: नको असलेली गर्भधारणा, एस टी आय, गर्भपात किंवा अकाली प्रसूती, माता मृत्यू. मुलांवर परिणाम: आक्रमक किंवा अतिशय शांत, कमी वाढ, शिक्षणात मागे, शाळा सोडणे, व्यसन, आत्महत्येचे विचार. हिंसा पाहून मुले हिंसा सामान्य समजतात. पाच. महिलांवरील हिंसा रोखण्यात आशाची भूमिका. तुमची भूमिका दोन भागांत. ए. हिंसा रोखणे. बी. हिंसेला सामोऱ्या गेलेल्या महिलांना मदत. ए. हिंसा रोखणे, समुदाय पातळीवरील भूमिका. एक. एकजूट निर्माण करा.
V H N S C, ग्रामपंचायत, महिला मंडळे, बचत गट, आशा समूह. एकटीने नाही, संघटितपणे काम करा. दोन. जनजागृती व शिक्षण. चुकीच्या समजुती दूर करा. मारहाण म्हणजे प्रेम, स्त्रीचीच चूक, लवकर लग्न केल्याने बलात्कार टळतो. माहिती द्या. घरगुती हिंसा कायदा, लैंगिक छळ कायदे, सरकारी योजना, सबला, विधवा पेन्शन योजना, मुलींसाठी शिष्यवृत्ती, V H N S C मार्फत मोहीम, हुंडा, बालविवाह, गर्भलिंगनिदान, मुलींचा वारसा हक्क.
बी. हिंसेच्या वैयक्तिक प्रकरणांमध्ये आशाची भूमिका. एक. सतर्क रहा. नियंत्रण ठेवणारा पती, जखमा व कारण न जुळणे. महिलेच्या परवानगीशिवाय कोणतीही कृती नको. गंभीर हिंसा असल्यास एक. तात्काळ सुरक्षित ठिकाणी हलवा. दोन. विश्वासू व्यक्ती किंवा पोलिसांची मदत. तीन. निवारागृह किंवा एन जी ओशी संपर्क. चार. भावनिक आधार द्या. दोन. प्रश्न विचारा, खाजगीत, न्याय न करता. तीन. गोपनीयता ठेवा. चार. आरोग्य सेवेशी जोडणी. एक. प्राथमिक उपचार. दोन. गरज असल्यास रेफरल. तीन. फॉलोअप. पाच. भावनिक आधार द्या. तुझी चूक नाही. दोन. भीती, लाज कमी करा. सहा. सुरक्षिततेची योजना. एक. आवश्यक कागदपत्रे. एक. आधार. दोन. Bank passbook. तीन. रॅशन कार्ड. चार. जन्मप्रमाणपत्र. पाच. दागिने.
सहा. कायदेशीर माहिती द्या. महिला पोलीस स्टेशन, महिला व बालविकास विभाग, protection officer, legal aid centre. सात. इतर संसाधने. Police, N G O, media. बलात्काराच्या प्रकरणात विशेष पावले. सुरक्षित ठिकाणी घेऊन जा. दोष तिचा नाही, समजावून सांगा. आंघोळ करू देऊ नका. वैद्यकीय व फॉरेन्सिक तपासणी, आपत्कालीन गर्भनिरोधक, समुपदेशन व मानसिक आधार.
स्वतःची काळजी कशी घ्यावी आशासाठी. तुम्हालाही हिंसा होऊ शकते. सुरक्षिततेसाठी एकटीने फिरणे टाळा. रात्री समूहात जा. V H N S C, police, आरोग्य यंत्रणेशी संबंध ठेवा. ओळखा व कृती ठरवा. उदाहरणे: जेवण आवडले नाही म्हणून मारहाण, हुंड्यासाठी छळ, लैंगिक जबरदस्ती, उपचारासाठी पैसे न देणे, बाहेर जाण्यास मनाई, मुलगा हवा म्हणून गर्भपात, मुलींना उरलेले अन्न, मुलीचे शिक्षण बंद, छेडछाड, शाळा सोडणे, सार्वजनिक ठिकाणी छळ, लिव्ह इन छळ, ऑनर किलिंग. काय तात्काळ, काय समुपदेशन, काय रेफरल? शेवटचा संदेश: महिलांवरील हिंसा थांबवणे ही सामाजिक जबाबदारी आहे. ASHA Didi, तुम्ही बदलाची पहिली पायरी आहात. हा व्हिडिओ शेअर करा, महिलांना आवाज द्या, हिंसाचाराविरोधात उभे रहा. तुमची ASHA Didi.